भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या विकासासाठी सर्वात सक्षम पर्याय आहेत. भाजपची सत्ता आल्यास कोळी समाजाचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असा विश्वास असल्यामुळे कोळी महासंघाकडून भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा दिला आहे, असे प्रतिपादन कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमदार रमेश पाटील यांनी केले.
आणि त्या 400 खासदारामध्ये आपले रामभाऊ सातपुते असतील, रामभाऊ सातपुते असतील, आपल्याला त्यांना फार मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रत्येकाने विचार करायचा आहे. रामभाऊंना जर आपण पाठवलं, मगाशी ते म्हणाले की तुमचे काही प्रश्न असू द्या, मी तुमच्या बरोबर आहे, मी दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. खरं म्हणजे असं कोणी सांगत नाही, परंतु आपले उमेदवार आहेत, त्यांना ते तरुण तडफदार आहेत, त्यांना संपूर्ण समाजाच्या इतर समाजाच्या जाणीव आहे की समाजाचे प्रश्न काय असतात. खरं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की मोदी साहेबांचं हे इलेक्शन आहे, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहे आणि बळकट याच्यासाठी करायचं आहे की मोदी साहेबांनी जागतिक नेतृत्व करावं, त्याच्यासाठी आपल्याला सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे. जर आपण 400 खासदार निवडून दिले तर निश्चित आपले मोदी साहेब जगातलं नेतृत्व करतील. आज आपल्याला कल्पना आहे मोदी साहेबांनी किती अनेक गोष्टी आपल्यासाठी इथं करून दिलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. या 10 वर्षामध्ये एवढा बदल घडला नव्हता, तेवढा बदल या 10 वर्षात घडलेला आहे. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांसाठी जनधन योजना काढली, 48 कोटी लोकांची अकाउंट उघडली गेली, 48 शेतकऱ्यांना त्यांना मानधन मिळायला लागलं. शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी 6,000 रुपये केंद्र शासनाकडून मिळतं आणि 6,000 रुपये महाराष्ट्र.
कोळी समाज संघटनेची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघातर्फे गुरुवारी शांतिसागर मंगल कार्यालय येथे मेळावा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर आमदार रमेश पाटील, भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, माजी महापौर श्रीकांत चना यन्नम, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी, अरुण लोणारी, प्रकाश बोबडे, देवानंद भोईर, सतीश धडे, चंद्रकांत घोडके, शिवशंकर घुले, लक्ष्मण शिरसाट, विक्रम शिरसाट आदी उपस्थित होते. दरम्यान आमदार राम सातपुते म्हणाले, कोळी समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आगामी काळात प्राधान्याने प्रयत्न करण्यात येतील. शासन स्तरावर प्रलंबित प्रश्नांचा निपटारा करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. सोलापूरला 25 वर्ष पुढे घेऊन जाण्यासाठी कोळी समाज बांधवांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि महायुतीला साथ द्यावी, असे आवाहनही आमदार राम सातपुते यांनी केले. अरुण लोणारी यांनी प्रास्ताविक केले. प्रमोद सलगर यांनी सूत्रसंचालन केले, तर महाराष्ट्र कोळी महासंघाचे सचिव सतीश धडे यांनी आभार प्रदर्शन केले.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. रमेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो.
कोळी महासंघाचा
विजय असो.
रामभाऊ साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामभाऊ साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर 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 हर.
महादेव, महादेव.